लाडसावंगी पी एम श्री शाळेचे मुख्याध्यापक गोरखनाथ नजन सर हे आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित. दिनांक बारा सप्टेंबर रोजी छत्रपती संभाजीनगर येथे लाडसावंगी पी एम श्री जिल्हा परिषद हायस्कूलचे मुख्याध्यापक गोरखनाथ पाटीलबा नजन यांना जिल्हा परिषद आदर्श पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल शुक्रवारी सकाळी अकरा वाजता छत्रपती संभाजीनगर येथील संत नाट्यगृहात पालकमंत्री संजय शिरसाट, उद्योगमंत्री अतुल सावे, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, मुख्य कार्याधिकारी अंकित यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल पी एम श्री शाळा लाडसावंगी व गोरखनाथ नजन सर यांचे सर्वत्र कौतुक करण्यात आले. त्याचप्रमाणे शालेय समितीचे अध्यक्ष विलास पवार, प्रवीण पडूळ, ज्ञानेश्वर गुंजाळ, वंदना घुगे, छाया वाघ, अलका सोनवणे, शिवराज मोहिते, नामदेव पवार, दिनेश कुलकर्णी, अमोल सोनटक्के, सचिन धस तसेच शालेय समितीचे सदस्य अनिल भालेराव, संजय भालेराव, दादाराव भालेराव, गंगासर ढोके, रमेश पवार, कृष्णा नाईक, संजय भोंडे आदींनी त्यांचे अभिनंदन केले. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, S S India news, Chhatrapati Sambhajinagar.